नमस्कार. डोळे बंद केले म्हणून संकट जात नाही. डोळे बंद केले म्हणून संकट जात नाही आणि संकट आल्याशिवाय डोळे उघडत नाही आणि संकट आल्याशिवाय डोळे उघडत नाही. लक्षात ठेवा. नेहमी सावध राहणे, नेहमी सावध राहणे, कुणावरही विश्वास न ठेवणे, कुणावरही विश्वास न ठेवणे आणि जमेल तेव्हा साठा करणे आणि जमेल तेव्हा साठा करणे हे कावळ्याचे गुण घेण्यासारखे आहे. हे कावळ्याचे गुण घेण्यासारखे आहे. लक्षात ठेवा. धन्यवाद.